हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तेवीस जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरे पुतळा परिसर, मल्टीपर्पज शाळेसमोर, महावीर चौक, पुंडलिकवाडी, नांदेड या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन. आयोजक प्रदीप उर्फ पप्पू दगडूजी जाधव, राष्ट्रवादी अजितदादा पवार, नांदेड दक्षिण. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तेवीस जानेवारी रोजी आहे. सकाळी अकरा वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन माननीय आमदार हेमंत पाटील, अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र तथा विधान परिषद गटनेते, त्यासोबतच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर हे राहणार आहेत. त्यासोबतच आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, माजी आमदार मोहनाना हंबर्डे, प्रणितीताई देवरे चिखलीकर, दिलीपराव धर्माधिकारी, चैतन्य बापू देशमुख, जीवन घोगरे पाटील, सुरजित सिंग गिल, माधवरावजी पावडे, नेताजीराव भोसले, प्रवीण साले, प्रवीण पाटील चिखलीकर, तुलजेश यादव, मोहम्मद खान पठाण, संघरत्न गायकवाड, गोविंद यादव, दत्ता पाटील तळणीकर, देवेंद्र सिंग ढाकणीवाले, बच्चू यादव आणि राहुल जाधव आदींची यावेळी उपस्थिती राहणार आहे. नांदेड शहरातील हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहावं असं आवाहन संयोजक प्रदीप उर्फ पप्पू दगडूजी जाधव, राष्ट्रवादी अजितदादा पवार, नांदेड दक्षिण यांच्या वतीनं यावेळी करण्यात आलं आहे. या प्रसंगी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी ही भूमिका विशद केली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र व जय राष्ट्रवादी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस जानेवारी रोजी जयंती असते. त्या जयंतीनिमित्त माझ्या घरासमोर पुतळा बसवलेला, त्या पुतळ्याचे तेवीस जानेवारी रोजी सर्व प्रे बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्या दिवशी येऊन साहेबांना श्रद्धांजली व्हावी व रक्तदान श्रेष्ठ दान आहे, एक रक्तदानाची बॉटल द्यावी, हे माझी नम्र विनंती.
भाऊ, एकंदरीत तेवीस तारखेला कोण कोण प्रमुख पाहुणे आहेत आणि कार्यक्रमाचं कसं नियोजन असणार आहे?
तेवीस तारखेला आमचे लोकनेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब हे अध्यक्ष म्हणून आहेत. आम्ही शिवसेनेतून एक आठ दिवस झाले आम्ही साहेबांच्या विश्वास ठेवून मुंबई येथे अजितदादा पवार यांच्या हस्ते आम्ही प्रवेश केलेला आहे. तरी मी बाळासाहेबांचा पुतळा मी बसवलेला आहे आणि बाळासाहेब हे सर्व जे लाडके आहेत म्हणून मी साहेबांचा आदेश घेऊन जयंती तेवीस तारखेला जयंती मी फार मोठी साजरा करणार आहे. तर या दिवशी ह्या कार्यक्रमाच्या दिवशी हेमंत पाटील, बालाजी कल्याणकरराव, आनंदराव बोंढारकर व आमचे पूर्ण राष्ट्रवादीचे पूर्ण नेते, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष वगैरे सर्व उपस्थित राहणार आहेत.
पण मूळचे शिवसैनिक आज घडीला राष्ट्रवादी अजित पवार गटात आहात. नवा पक्ष, नवा संकल्प आपला काय असणार आहे?
नवा संकल्प म्हणजे का आम्ही मी सत्तावीस वर्षापासून शिवसेनेचा झेंडा हाती धरलेला होता, परंतु काही याच्यामुळे उद्या महानगरपालिका आम्हाला पूर्ण ताकदीनं लढायची आहे आणि नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचा महापौर बसावी अशी आम्ही चिखलीकर साहेबांशी हे करून आम्ही सगळेजण प्रवेश केलेला आहे.